शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला.
आमचे बंधुतुल्य मित्र, सुगंधी फ्लॉवर मर्चंट्सचे सर्वेसर्वा आणि खानापूर तालुका मंडप लाईट फ्लॉवर डेकोरेशन असोसिएशनचे अध्यक्ष माननीय दयानंद बनसोडे भाऊ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय दत्तात्रय माळी, भरत कांबळे सर, संतोष तायडे रावसाहेब, राजेंद्र कांबळे सर, गणेश पवार, विनायक शेठ कुमठेकर, अरविंद बापू निकम, सुभाष शेठ शिंदे, बाळासाहेब पाठक, सर्व मित्र परिवार, विटा. विट्यात अघोरी प्रकार. आमदार बाबर यांच्या वाढदिवसाचे बॅनर फाडले, कार्यकर्त्यांकडून सोशल मीडियावर निषेध. खानापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या येणाऱ्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी अनेक ठिकाणी बॅनर लावण्यास सुरुवात केली आहे. विटानगरीमध्ये तसेच खानापूर आटपाडी मतदारसंघांमध्ये आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रम करण्याचे कार्यकर्त्यांनी नियोजन केले आहे. आपल्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त बॅनर लावून शुभेच्छा देण्यास कार्यकर्त्यांनी सुरुवात केली आहे. विटा येथील आंबेडकर नगर येथे आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या वाढदिवसाचा बॅनर लावला होता. तो अज्ञातांनी फाडल्याची घटना नुकतीच निदर्शनास आली. त्यानंतर आमदार बाबर यांच्या कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त करण्यास सुरुवात केली आहे. तर आमदार बाबर यांनी केलेल्या कामांमुळे त्यांचे स्थान नुसत्या बॅनरवर नाही तर कार्यकर्त्यांच्या हृदयात आहे, असे कार्यकर्ते बोलू लागले आहेत. त्यामुळे बॅनर फाडणाऱ्यांचा लवकरात लवकर तपास लावावा, असेही कार्यकर्त्यांकडून बोलले जात आहे.
नमस्कार, मी राधेश्याम जाधव आळसंद. आज आपल्या माध्यमातून समोर येण्याचं कारण खानापूर आटपाडी विसापूर सर्कलचे पाणीदार लोकप्रिय आमदार सन्माननीय अनिल भाऊ बाबर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात या तिन्ही तालुक्यांमध्ये साजरा होत आहे. तो साजरा होत असताना या ठिकाणी भव्य दिव्य असं कृषी प्रदर्शन शेतकऱ्यांना चालना मिळण्यासाठी किंवा शेतकऱ्यांना नवनवीन प्रयोग बघण्यासाठी म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांचे नेते आमचे आमदार सन्माननीय अनिल भाऊंनी या ठिकाणी मोठं असं कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलं. इतका सगळा आनंदोत्सव साजरा होत असताना या आनंदोत्सवाला गालबोट लावायचं या हेतूने, केवळ याच हेतूने आंबेडकर नगर सांगली रोड इथं असणारे दोन डिजिटल काही अज्ञात समाजकंटकांनी फाडून समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. पण त्या हरामखोरांना आपल्या माध्यमातून मी एवढं सांगू इच्छितो की प्रत्येकाच्या घरात, प्रत्येकाच्या मनात, प्रत्येकाच्या हृदयात सर्वसामान्यांच्या गरजेला धावून जाणारं नेतृत्व म्हणजे अनिल भाऊ. आणि अनिल भाऊंना कार्यसम्राट आणि टेंभू योजनेचे जनक, जननायक ह्या युक्त्या, ह्या पदव्या ह्या जनतेनं दिलेल्या आहेत. त्यामुळे प्रत्येकाच्या हृदयात अनिल भाऊंची प्रतिमा झालेली आहे. आणि या समाजकंटकांनी त्यांचं एखादं डिजिटल एखादं पोस्टर फाडणं म्हणजे त्यांची प्रतिमा आमच्या हृदयातून, आमच्या मनातून, आमच्या अंतःकरणातून जाईल असं अशक्य आहे, इम्पॉसिबल आहे, ते शक्यच नाही. प्रत्येकाच्या हृदयात अनिल भाऊ बसलेत आणि अनिल भाऊ आमच्या तनात आहेत, अनिल भाऊ आमच्या मनात आहेत आणि अनिल भाऊंचा वाटा आमच्या धनात सुद्धा आहे. त्यामुळं या ठिकाणी पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, अनिल भाऊंनी सर्वांनाच सांगितलंय, अनिल भाऊंचे कार्यकर्ते हे संयमी कार्यकर्ते आहेत. ही जर दुसऱ्या बाजूने अशी घटना घडली असती तर आता काय परिस्थिती विट्यात झाली असती हे सगळ्या जनतेला माहिती आहे. परंतु स्वतः अनिल भाऊंनीच सगळ्यांना असा संदेश दिलाय की आपण लोक आपलीच आहे, जनता आपलीच आहे, कुणीतरी काहीतरी केलं म्हणून आपण काय करायला जायचं नाही. आपला जो उद्देश आहे तो मोठा एवढा कार्यक्रम आपण करायला घातलाय, या कार्यक्रमाचा गाठ सर्वसामान्य शेतकरी या 4-5 जिल्ह्यातून शेतकरी या पश्चिम महाराष्ट्रातले या ठिकाणी या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून या ठिकाणी येणार आहेत. त्या शेतकऱ्यांना कोणताही त्रास होता कामा नये किंवा माझ्या विट्यातल्या नागरिकांना कुणीतरी एखाद्यानं दुष्कृत्य करतंय त्या दुष्कृत्याचा त्रास माझ्या या विट्यातल्या जनतेला झालेला मला सहन होणार नाही. त्यामुळे जे समाजकंटक आहेत त्यांचा तपास पोलीस करतील. पोलिसांवर पूर्ण विश्वास आहे. विटा पोलीस स्टेशनची टीम अतिशय चांगली आहे. येत्या 24 तासाच्या आत ही विटा पोलीस स्टेशनची टीम या समाजकंटकाला शोधून काढल्याशिवाय राहणार नाही आणि या समाजकंटकांना कठोरात कठोर शिक्षा होण्याचं काम या ठिकाणी पोलिसांनी करावं, जेणेकरून भविष्यात अशी कोणतीही अघटित घटना घडू नये किंवा कोणी समाजकंटकांनी असे काही करण्याचा प्रयत्न करू नये. त्यामुळं माझं सुद्धा जनतेला किंवा आमच्या युवा कार्यकर्त्यांना सर्वांना आव्हान आहे की भाऊंची जी दिशा आहे, भाऊंची जी आपल्याला दिलेली शिकवण आहे, त्या शिकवणीच्या अनुषंगानं कायदा हा सर्वश्रेष्ठ असतो आणि भाऊंनी आपल्याला दिलेल्या शिकवणीप्रमाणे कोणताही अनुचित प्रकार न करता एकदम शांततेच्या मार्गानं जो आता निषेधार्थक जे घटना झाली त्याचा आपण शांततेच्या मार्गाने निषेध करूया आणि जेणेकरून आपल्या या नेत्यामुळं किंवा आपल्यामुळं कोणालाही कसलाही त्रास होणार नाही अशा पद्धतीनं आपण वागूया. एवढे बोलतो आणि बोला.
ते आपण घेतले म्हणून सांगायचं. माननीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त जे फलक लावले होते आंबेडकर नगरमध्ये, ते फलक ज्यांनी फाडले आहेत त्यांचा मी जाहीर निषेध करतोय. फक्त मला मीडियाच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की भाऊनी आंबेडकर नगरमधील लोकांच्या हृदयामध्ये स्थान मिळवलंय, ते स्थान तुम्ही कशा पद्धतीने खोडणार आणि फाडणार आहे? येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्याचं चोख उत्तर मताच्या रूपातून आंबेडकर नगरमधील जनता देईल, त्यामध्ये काय दुमत नाही. असं बोर्ड फाडून कुठेही राजकारण होत नाही, विकास काम करूनच राजकारण करावं लागतं, हे या माध्यमातून मला सांगायचं.